मित्रांनो, बघू शकता की आता हे आपण रिपेअरिंग करा आले. जय शिवराय मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ कसा होणार आहे ते बघू आपण यापुढे. पण व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला तर आपण जाऊया आता कंपनीमध्ये. मित्रांनो, बघू शकता की आता आपण गाल्याच्या बाहेरून चाललेलो आहे. तर गाल्यावरची माणसं तिकडे काम करतायत. हे बघा, गणपती इकडे घेत आहेत, तर चंदन हात करते. मित्रांनो, बघू शकता की इथे जो गणपती होता तो आम्ही तिकडे आता ट्रॉलीवरून घेऊन गेलेलो आहे. तर आता आपण चाललोय कंपनी. आता बघू शकता की आता आपण पोचलेलो कंपनीमध्ये. कंपनीमध्ये आल्यावरती बघा, हे जे तीन मावले आहेत आणि एक राधाकृष्णाची हे आहे, तिला कलर करायचा आहे, शेड मारायची होती पण त्याला मारलेली आहे. तर आता हे पेंटिंग करायचे आहेत तीन. चला तर आपण पेंटिंगला करूया चालू काम. एक माऊली आपण पेंटिंग केलेली गोरायला, गोरायची होती ती, तर तिचा वाटते हात तुटलेला, तर आपण तिकडे चाललेलो होता हात दुरुस्त करायला. त्याने आम्हाला फोन केला होता. आम्ही आता निघतोय गोराला जायला. मित्रांनो, बघू शकता की आता आपण चाललेलो गोराला, तर आपण गोरवा बाटीच्या पुढे आलेलो आहे. आज रविवार आहे, बघू शकता रविवार असल्यामुळे इथे काय चाललंय. मित्रांनो, कोणी येत असेल गोरा साईडला तर नीट या, हेल्मेट लायसन बिसन घेऊन या. चेकिंग झालं इकडे. जसं की मित्रांनो बघू शकता की आता आपण आलेलो आहे गोरायच्या इथे जायला. तर तुम्ही पुढे बघू शकता की दोन रस्ते लागलेले आहेत. तो एक रस्ता आहे तिकडचा लेफ्ट, तिकडे तो वेलंकनीला जातो आणि जो रस्ता चाललाय तो गोराला चाललाय. तर आम्ही आता गोराला चाललेलो आहे. मित्रांनो, बघू शकता की इकडचा ना म्हणजे निसर्ग कसा आहे की कोणी बोलू पण नाही शकणार की आपण मुंबई साईडला अशा ठिकाणी आहोत म्हणून.
इकडे आल्यानंतर असं वाटते की आपण गाव साईडला आल्यासारखंच फील येते इकडे पण. आपण पोचलेलो आहे इकडे, तर तुम्हाला बघू शकता की त्यांचा बंगला, आपण बंगल्यामध्ये आलेलो आहे आज. तुम्ही पण बघा, आपण ते ताई आपल्या सोबतच होत्या, त्यांच्या पण घराचं काम चालू आहे वाटते आता.
Wait, is a vlogger, huh? Give
ती बघा माऊली आपली पेंटिंग केलेली ती बघू शकता. त्या हाताला थोडी क्रॅक गेलेली वाटते, ते आपण रिपेअरिंग करायला आलेलो आहे. मित्रांनो बघू शकता की आता हे आपण रिपेअरिंग करायला आलेलो ते झालेलं आहे. तुम्ही माऊली बघू शकता, चेक करू शकता कशी दिसते. तर आपण आता झालेलं आहे, तर आता निघते. माऊली पेंटिंग करून आपण आता निघालेलो आहे. तर बघू शकता की आपण गोराईच्या सर्कल जवळ उभा आहे. तर यो म्हणजे हा रस्ता आहे तो पेगोड्याला जाणार आहे आणि हा इकडचा रस्ता आहे तो मनोरी साईडला जाणार आहे. तर आपल्याला आता जायचं भाईंदरला, तर आपण बसची वाट बघत बसलेलो आहे इकडे. तर हा रस्ता आहे तो आपल्याला जाणारा भाईंदरला आहे. तर पुढे गेलो तर आपल्याला गोराई बीच पण आहे इकडे, बीचवर जाणारा रस्ता पुढे आहे. गाडीतून तुम्हाला दाखवायला भेटलं तर दाखवेल. म्हणून आपण निघालेलो आहे. बघू शकता की हा रस्ता आहे तो जाणार आपला बीचवरती आहे, गोराई बीचवर जातो रस्ता तो. आपण चाललेलो आता घरी, कधीतरी येऊ आपण पण बीचवरती, तेव्हा तुम्हाला बीच पण दाखवेल. आपण आता येताना रिक्षामध्ये आलेलो परत, पण रिक्षावाल्याने आपल्याला इथेच उतरवलं, कारण तो गेला वेलंकनी साईडला. तर आता आपण हा सर्कल जवळच उतरलो. तर इकडनं आपल्याला रिक्षा मिळेल. तर इकडनं आपल्याला आता बसची वाट बघून किंवा रिक्षाने जायला लागणार आहे. शकता की आपण बसमध्ये बसलेलो आहे. बाहेरचं वातावरण बघा कसं आहे, वाटते की नाही गावाला आलोय आपण. आता बसमध्ये तर असं बसल्यावर असं वाटतं की खरंच आपण आता गावाला चाललो. इकडचं वातावरण बघा कसं गावसारखंच आहे.
जो सामान घेऊन गेलेलो पेंटिंग करायला तो तो ठेवला कंपनीमध्ये आणि आता आपण चाललेलो घरी चाललेलो आहे. आपण पोचलेलो आहे घरी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.